मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई लोंढे यांची निवड.
या ठिकाणी 18 जानेवारीला काल या ठिकाणी सकाळी 10 वाजता सौभाग्य लॉन्स या ठिकाणी एक आपल्या सगळ्यांची सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सभासद, सर्व शिवप्रेमी यांची एक बैठक या ठिकाणी संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये या ठिकाणी आपण अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष या पदासाठी काही नावं घेतलेली होती. त्यानंतर आज सकाळी जी शिवजन्मोत्सवाची कोर कमिटी आहे तिची बैठक संपन्न झाली आणि त्या समितीमध्ये सविस्तर चर्चा होऊन खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्वानुमते या ठिकाणी अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांची निवड करण्यात आली. आमचे मोठे बंधू सचिन आबा गांगुर्डे यांच्याकडे देतोय. मी दादाला विनंती करेल की त्यांनी ती नावं या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर जाहीर करायची.
जय जिजाऊ, जय शिवराय. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा 2025 अध्यक्षपदी जीवनभाऊ रायते तसेच कार्याध्यक्षपदी दीक्षाताई लोंढे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
यावेळी माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुडे आणि माजी अध्यक्ष निवृत्ती इंगोले, मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करणभाऊ गायकर, धीरजभाऊ शेळके, गौरव जाधव, दिनकर कांडेकर, बाळासाहेब रायते, मुन्ना तुपे, संजय राऊत, पंकज निकम, किरण डोखे, नाना जाधव यांनी अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांचा सत्कार केला.
आज 2025 शिवजन्मोत्सव सोहळा सातपूर या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या अध्यक्षपदी अनेक वर्षापासून या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खजिनदार पदाची जबाबदारी ज्यांनी सांभाळली ते आमचे सहकारी मित्र जीवनजी रायते यांची आज सर्वानुमते अध्यक्षपदी निवड झाली. त्याच पद्धतीने अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीत विविध थोर महापुरुषांच्या जयंत्या अत्यंत दिमागदार पद्धतीनं साजऱ्या करणाऱ्या आमच्या वहिनी दीक्षाताई लोंढे यांची या समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणच ही होती की समाजामध्ये प्रत्येक घटकाला सोबत घेऊन या राष्ट्राची निर्मिती त्यांनी केली आणि सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा हे त्याचंच अनुकरण करत आहे. या समितीमध्ये आपण जर बघितलं, आज अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांची निवड झाली, इथेही दुहेरी संगम आपल्याला पाहायला मिळतो. आणि उद्या जी आमची समिती आहे, इतर जी कार्यकारिणी जाहीर करणार आहे त्यामध्ये सुद्धा 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सर्व शिवभक्तांना या शिवजन्मोत्सव कमिटीमध्ये समाविष्ट करून घेण्यात येतं. याचा अर्थ छत्रपतींनी जे विचार दिले, छत्रपतींनी जे आचार आम्हाला दिले, त्याचे तंतोतंत पालन या सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याकडून होतं. मागच्या वर्षीचा शिवजन्मोत्सव सोहळा ज्या पद्धतीने झाला, या वर्षीचा त्याच्यापेक्षा आणखी चांगल्या पद्धतीने करण्याची जबाबदारी अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समितीवर आहे आणि ते निश्चितपणे व्यवस्थितपणे ही जबाबदारी पार पाडतील याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सालाबादाप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव समितीची आज जी मीटिंग झाली कार्यकारिणीची, सर्वानुमते जीवनभाऊ रायते यांची अध्यक्षपदी निवड झाली, तसेच कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई लोंढे यांची निवड झाली. कार्यक्रम आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम जे देखावे सादर करणार आहोत, तसेच जे बालगोपाळांसाठी विविध कार्यक्रम जेणेकरून महाराजांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम ही जबाबदारी या दोघांच्या खांद्यावर आपल्या सर्वांच्या वतीने व सर्व सातपूरकरांच्या वतीने देण्यात आलेली आहे. ती यशस्वी हे लोक पार पाडतील अशी मी सर्व सातपूरकरांच्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने तो आणि थांबतो. धन्यवाद.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष GS Sawale नाना तसेच देवाभाऊ जाधव, समाधान देवरे, धीरजभाऊ शेळके, विकास सोनवणे यांनीही सत्कार केला.
सर्व अध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असेल, त्यासोबत माझ्यासोबत असलेले जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं. तर जर माझ्यासोबत जे इच्छुक असेल त्यांनी माझं नाव सुचवलं, हा त्यांचा मोठेपणा आहे, त्यांचं अभिनंदन करत. आणि खरोखर अभिनंदन करायचं गेलं तर माझे अध्यक्ष असेल, माझे कार्याध्यक्ष असेल, यांनी हा जो शिवजन्मोत्सवाचा गाडा आहे तो गाडा या ठिकाणी आज गेल्या 8 वर्षापासून हा पुढं ओढत आहे. या आम्हाला यावेळी संधी दिली, मला जी संधी दिली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि जो गाडा आम्ही फक्त अध्यक्ष कार्याध्यक्ष जरी असलो परंतु आम्ही फक्त नामधारी आहे. हे सर्व कार्य करणारी जी कमिटी असेल, कोर कमिटी असेल, सर्व माजी अध्यक्ष असेल, माजी कार्याध्यक्ष असेल, कोर कमिटीचे सर्व मेंबर असतील, या सर्वांची ही साथ असती आणि त्या साथीमुळे सर्व अध्यक्षांचे कार्यकाळ हे यशस्वी होतात. माझा कार्यकाळ, आमच्या दोघांचा कार्यकाळ या वर्षी यशस्वी होईल अशी मी ग्वाही देतो.
सुनबाई.
समितीचा आभार.
बोला.
सातपूर शिव जन्मोत्सव समिती 2025ने यावर्षी जीवनभाऊ रायते यांना अध्यक्षपदी व त्याचप्रमाणे मला कार्याध्यक्षपदी निवड करून दिल्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी जी जी जबाबदारी आम्हाला दोघांनाही दिलेली आहे ती आम्ही यशस्वीरित्या पार पाडू अशी मी या ठिकाणी ग्वाही देते. हा शिवजन्मोत्सव जो 2025चा होईल हा अतिशय उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने साजरा होईल अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.